नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. एक महत्त्वाची बातमी आहे. वाडा तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी आपल्या पदाचा आणि काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेस पक्षातील काही पदाधिकाऱ्यांवर आणि नेत्यांवर दलालीचा ठपका ठेवत त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे. त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पक्षातील अनेक नेत्यांवरती त्यांनी गंभीर आरोप केले आणि एकूणच त्यांची पक्षामध्ये जी कोंडी झाली आहे त्या कोंडीला वाचा त्यांनी फोडली आणि आज ते काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते शिवसेना या पक्षात प्रवेश करत आहेत. या घटनेमुळे काँग्रेस पक्षाचं आज तरी नुकसान झालेलं दिसतंय आणि एक काँग्रेससाठी गेली अनेक वर्ष काँग्रेसची धुरा सांभाळणारे दिलीप पाटील हे पक्ष सोडून गेल्यानंतर काँग्रेसला आता इथे या निवडणुकीमध्ये काही काळ संघर्ष करावा लागणार आहे. दिलीप पाटील हे गेली 40 वर्ष काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून कार्यरत होते. त्यांनी 12 वर्ष युवक काँग्रेसचं तालुका अध्यक्षपद सांभाळलं, तर त्यानंतर गेली 15 वर्ष ते काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. काँग्रेस पक्ष म्हणून त्यांनी गेल्या एकूण 27 वर्षाच्या आपल्या पदांच्या कार्यकाळात इथे काँग्रेस पक्ष रुजवण्याचा आणि तो वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या जाण्यानं आज काँग्रेसला नुकसान झालेलं आपल्याला दिसतंय. या त्यांच्या पक्षप्रवेशानंतर आता ते शिवसेनेत कशा पद्धतीने काम करणार आहेत हे येत्या काळात आपल्याला दिसेलच.
मी गेले 40 वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करत आलो. त्याच्यामध्ये मी जवळजवळ 27 वर्ष अध्यक्षपद सांभाळले. त्याच्यामध्ये युथ काँग्रेसचं 12 वर्ष आणि 15 वर्ष ब्लॉक काँग्रेसचं अध्यक्षपद सांभाळलं. हे सांभाळत असताना बरेच उतार चढ उतार झाले, पण आम्ही एकनिष्ठ राहून पक्षाचे आम्ही काम करत आलो होतो. परंतु आता वाडा नगरपंचायतचं इलेक्शन लागलं असता मनीष गणोरे, त्यांच्याबरोबरचे काही दलाल, या लोकांनी AB form जे प्रोटोकॉलप्रमाणे तालुका अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे ते न देता राजू वाडिया यांच्याकडे दिले असं त्यांनी सांगितलं. आता ते न दिल्यामुळं मी एवढे वर्ष एकनिष्ठ काम करत आलो. माझा घराणा अख्खं काँग्रेसच्या बरोबर राहिला आणि मागच्या इलेक्शनला पण 2 माझ्या वार्डामधल्या मी नगरसेविका निवडून आणल्या होत्या. ज्या मागच्या वर्षीसुद्धा माझ्या मिसेसला तिकीट दिलं आणि 4 दिवसात मनीष गणोरेने इथे भारती सपाटे म्हणून तिचा नाव नसताना पण तिचं नाव आणून ना मग तिला तिकीट दिलं. मग एवढं एकनिष्ठ काम करतो, तीच पद्धत आता झाली. भावाला तिकीट मागितलं नव्हतं, पण मीच भारती सपाटेंना सांगितलं होतं की तुम्ही पक्षाकडून लढवा, परंतु 2-3 दिवस आधी त्याचे स्वप्नील ठाकरे आणि भारती सपाटे यांनी सांगितलं का आमच्या घरामध्ये वाद नको, सगळे नातेवाईक येतो आपण, म्हणून मी काय फॉर्म भरणार नाही. म्हणून मी भावाला सांगितलं का तू इकडनं फॉर्म भरतो का? तो म्हणाला का तू म्हणत असशील तर माझा नाकार नाही. म्हणून मी पक्षाकडं विनंती केली का ही पक्षाची सीट जाऊ नये म्हणून मी त्याला तिकीट मागत होतो. परंतु AK4 म्हणा हे दलाल जे वाडा नगरपंचायतमध्ये काम करत होते त्या दलालांनी माझी सीट तर कापलीच. सीट कापण्याबद्दल माझं म्हणणं नव्हतं, परंतु AB form जे प्रोटोकॉलप्रमाणे तालुका अध्यक्ष दिले असते किंवा नावं लिहून दिली असती का या या उमेदवारांना तुम्ही पत्र द्या, आपलं AB form द्या, परंतु असं न होता मला अतिशय दुःख झालं. म्हणून मी या आता आज काँग्रेस पदाचा स्वइच्छेने राजीनामा देत आहे.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आज एवढी वर्ष काँग्रेसचं निष्ठेने काम करत होतात आणि पक्ष आता सोडण्याची किंवा राजीनामा देण्याची तुम्ही जी घोषणा करताय, तर तुम्हाला आता नेमक्या तुमच्या भावना काय आहेत की एवढ्या वर्षाचा पक्ष आपण आज सोडतोय?
अतिशय फॅमिली दुःख पण झालेलं आहे. मी गेले 27 वर्ष पक्षाचं एकनिष्ठ काम करत आलो. पक्षाने जे जे काम दिलं, ज्या ज्या मीटिंग दिल्या, ज्या जे मोर्चे काढायला सांगितले ते सगळे केले. परंतु एवढं करत असताना जर का हे दलाल लोक येऊन ना जर का त्याच्या याच्यामध्ये हे करत असतील तर हे अतिशय दुःखाची गोष्ट आहे. म्हणून मी अतिशय दुःखी झालो आणि आज पदाचा राजीनामा देत आहे.
यानंतर तुम्ही कोणत्या राजकीय पक्षात प्रवेश करणार आहात का?
अजून तर असा काय विचार केलेला नाही, पण आता आम्हाला काम करायचं जी आवड आहे त्याच्यामुळं मला कुठल्या तरी राजकीय पक्षामध्ये जावंच लागेल.
एक चर्चा आहे संपूर्ण शहरात की आपण शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहात, तर नेमकी काय वस्तुस्थिती आहे?
विचार आमचा चाललेला आहे. आजच जर का उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत, ते येत असताना त्यांनी त्यांच्या लोकांनी मला संपर्क केला आणि मला बरं वाटतंय त्यांचं नेतृत्व. काल प्रकाश पाटील साहेब आणि रवींद्र फाटक साहेब हे दोघे आले होते. त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली. परंतु मी त्यांना सांगितलं की बाबा, आम्ही आज अचानकपणे प्रवेश घेतो, आम्ही तिथे येतो, बऱ्यापैकी कार्यकर्ते येतील, पण जर का हे झालं 3 तारखेला रिझल्ट लागू दे, त्याच्यानंतर मग बाकी सर्व काय असेल ती टीम येईल, पण टीम सगळी कामाला लागेल.
या राजीनाम्यानंतर काँग्रेस पक्षाला तुम्ही काय सांगू शकता त्यांच्या नेतृत्वाला?
मी आज एवढे वर्ष काम एकनिष्ठ राहून काम केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत कुठल्या पत्रकारांनी माझ्याविषयी वाईट लिहिलं नाही किंवा कुठल्याही संघटनेने वाईट म्हटलं नाही. मी तर आजपर्यंत चांगलंच काम करत आलो आहे आणि याच्यापुढे चांगलं काम करेल. आणि तुमच्या पक्षाची आता ही आपली शिंदे गटाची सीट आहे, ती निवडून आणायला जो लागेल तो प्रयत्न करेल आणि सीट 100% निवडून आणणार. मुख्य हेतू म्हणजे हे जे झालेले आहेत, हे काँग्रेसमध्ये जे आपले दलाल आहेत, तुम्ही सांगा प्रोटोकॉलप्रमाणे जर त्यांनी तालुका अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे, तो मान सन्मानाचा विषय आहे. त्यांनी भले कुठे माझ्या भावाचं असेल नाव समजा, बाबा त्यांना भीती वाटत असेल, त्यांनी पत्र लिहून मला सांगायला पाहिजे होतं की बाबा ह्या सीट हे AB form आहेत, हे तुम्ही आम्ही सांगतो त्या लोकांना द्या, आणि ते काम मी केलं असतं.
आपलं AB फॉर्मचा जो हा विषय आहे, आपल्या त्याच्या संदर्भात तक्रार होती, मग आपण आपल्या वरिष्ठांशी संपर्क करून याच्याबद्दल काय तक्रार केली होती का?
जिल्हाध्यक्षांना जाऊन तोंडी मी सांगितलं, जिल्हाध्यक्षांची भेट घेतली. जिल्हाध्यक्षांनी मला इथून पालघरला बोलवलं होतं AB form घ्यायला. शहर अध्यक्ष मी आणि आम्ही गेलो होतो, परंतु तिथून त्यांनी सांगितलं का नाही, त्याला इथे आले, इथे वाडाला आल्यानंतर त्या एक उमेदवाराचा आम्ही प्रवेश घेतला आणि त्या प्रवेश घेतल्यानंतर सांगितलं का आता आम्हाला आमच्या भावाला AB form द्या तुम्ही, पण AB form दिला नाही.
मग तुम्ही महाराष्ट्राचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, यांच्याशी सुद्धा काही संपर्क केला का?
नाही, आता आपण आपल्या लेवलला, स्थानिक लेवलला आपण काम करतो, तो आम्ही प्रश्न जिल्हाध्यक्षांकडेच मांडलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जिल्हाध्यक्षांकडे पण AB form दिलेले नाहीत असं ते म्हणाले. माझ्याकडे सुद्धा दिले नाही तर मी तुला काय सांगू.
आपण पक्ष सोडू नये यासाठी वरिष्ठांकडून काही प्रयत्न झाले की नाही?
झाले, बरेचसे प्रयत्न झाले. परागजी पस्ते आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते पण बोलत होते नको सोडू, परंतु असंच प्रत्येक वर्षी असं काम एवढं जर निष्ठावंताला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही काय करणार.
काँग्रेसची जी विचारधारा आहे ती आणि शिवसेनेची विचारधारा याच्यामध्ये बरंचसं काही फरक आहे. तर आपल्याला त्या विचारधारेची उद्या जर भविष्यात पक्षप्रवेश करायचं झालं तर ती विचारधारा तुम्हाला कशी म्हणजे वाटेल?
आता ते आम्हाला ते विचारधारा आम्ही प्रयत्न करू त्यांच्या या विचाराची हे व्हायला, जुळवायला.